आमच्या खात्याला पैसे आले आहेत, आम्ही सर्व ठेवीदारांना पैसे देणार आहोत, असे आश्वासन बंद पडलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेटचे संचालक सुरेश कुटे यांनी तिरुमला इंडस्ट्रीज येथून त्यांनी सर्व ठेवीदारांशी संवाद साधताना आज व्यक्त केले. सदर संवाद आज शुक्रवार दिनांक सतरा मे रोजी दुपारी दोन वाजता त्यांनी संवाद साधला. यावेळी सर्वांना आश्वासन दिले की आपल्या खा खात्याला पैसे आले असून आपण सर्व खा ठेवीदारांचे एक ना एक रुपये आम्ही वाटप करणार आहोत, असे आश्वासन ज्ञानराधा मल्टीस्टेटचे संचालक सुरेश कुटे यांनी दिले आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट गेल्या काही दिवसापासून बंद पडले आहे. ते ठेवीदारांना ठेवी देण्यास असमर्थ ठरले आहेत. मात्र आम्ही ठेवी देणार आहोत याच्यावर ठाम असल्याचे देखील त्यांनी सांगितले.
तर हे फंड्स आपल्या आयसीआयसीआय बँकेच्या अकाउंटला आलेले. आरबीआय मध्ये अकाउंट नसतं, हे बरेचसे क्वेश्चन आमच्याकडे आले. आरबीआय ही वायर थ्रू सिस्टीम मध्ये चालणारी एक इन्स्टिट्यूट सेपरेट, त्यामार्फत सगळ्या बँकिंग चालतात. फंड्स हे आपण जे बँक दिले असतात त्या बँकरच्या स्विफ्ट अकाउंटद्वारे त्याच्यावर फंड्स येतात. तर आयसीआयसीआय बँकेमध्ये आपले फंड्स आलेले, त्याच्यावर होल्ड लागलेला आहे आरबीआयचा. तो होल्ड मुळे आपल्याला आयसीआयसीआय बँकेत ते फंड रिफ्लेक्ट होत नसतात. तो होल्ड हा बिजी इश्यू झालाय आता. तो होल्ड निघतोय, त्याची प्रोसेस सुरू झाली आणि फंड्स आपल्या अकाउंटला येत आहेत. मग ते आल्यानंतर ते दोन हजार कोटीचं वाटप शिष्टमंडळाला जी गाईडलाईन आम्हाला देतील आणि जी आम्ही ठरवलेली नियमावली आहे त्याच्यामध्ये जो मार्ग शिष्टमंडळाने काढायचा त्या मार्गाच्या पद्धतीनं त्यात कमी जास्त करून ते रेशो ठरवून त्या पद्धतीनं त्याचं वाटप केलं जाईल. हा एक क्लॅरिटी आहे. वाटप होणारे ही क्लॅरिटी पक्की. ह्याच्यावर मी ठाम आहे. पैसे आले याच्यावर ठाम आहे, पैसे देणार आहेत याच्यावर ठाम आहे. या तीन गोष्टीबद्दल आम्ही ठाम आहेत. ह्याच्याबद्दल कुठल्याही डिपॉझिटरनी कुठला डाऊट घ्यायची गरज नाही, कुठला डाऊट घ्यायची याची किंचितही शंका घ्यायची गरज नाही.